हो, नमस्कार, जय हिंद, जय भारत. Samata Marathi network मध्ये मी निलेश गायकवाड आपलं सर्वांचं स्वागत करतो. MPSC परीक्षा 2024चा निकाल जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र सेवा लोक आयोग तर्फे घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024चा निकाल काल जाहीर झाला. यात राज्यामध्ये प्रथम सोलापूरचा विजय नागनाथ लमकणे हे राज्यात प्रथम, तर himalay ghorpade यांनी राज्यात दुसरा क्रमांक. त्याचबरोबर नागपूरची प्रगती सुनील जगताप अनुसूचित जातीतून SC प्रवर्गातून राज्यात प्रथम क्रमांक तिने पटकाविलेला आहे. MPSC तर्फे 27 मे ते 29 मे 2024 दरम्यान परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेनंतर पात्र ठरलेल्या 1516 उमेदवाराची मुलाखत प्रक्रिया 30 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न झाली. आयोगाने काल उशिरा निकाल जाहीर केला आणि या कठीण परिस्थितीवर प्रहार करीत यश संपादित केलेले हे विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर प्रवर्गातून प्रथम आलेल्या नागपूरची Pragati jagata हिने अनेक कठीण परिश्रमावर प्रहार करीत यश संपादन केलेलं आहे. वडिलाचे निधन झाले, स्वतः ICU मध्ये दाखल झाल्या, तरीही केलेला संकल्प पूर्ण केला. राज्यसेवा परीक्षेत नागपूरची प्रगती ही अनुसूचित जातीतून आली राज्यात पहिली. तिचं चौफेर या ठिकाणी कौतुक होत आहे. सर्व या विद्यार्थ्यांचे Samata Marathi network या माध्यमातून सर्वांना मी सदिच्छा, शुभेच्छा, मंगलकामना देतो. आपल्या हातून चांगले कार्य घडो अशी सद्भावना व्यक्त करतो. जय हिंद.